विद्यार्थिनींच्या छेडछाडीचे प्रकार वाढलेत, त्यामुळे दहशतीचं वातावरण पसरलंय. मुलींची छेडछाड करणाऱ्या या रोड रोमियोंचा तातडीने बंदोबस्त करण्यात यावा या मागणीसाठी पालक आणि नागरिकांनी पोलीस ठाण्यावरती धडक देत ठिय्या आंदोलन केलं. पांढरकवडा तालुक्यामध्ये अवैध धंदे मोठ्या प्रमाणात सुरू असल्यामुळे हे प्रकार होत आहेत असा आरोप पालकांनी केलाय. आठ दिवसाच्या आत कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा सुद्धा पालकांनी दिलाय.
सध्या शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये जे छेडखानीचे प्र प्रमाण वाढले आहे, त्यामुळे आम्हाला पालक वर्गामध्ये खूप भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. मुली ज्या शाळा, कॉलेज, ट्युशनमध्ये वगैरे जातात तर घरी सुरक्षित आल्या पाहिजे, याच्यासाठी आम्हाला खूप असं भीती वाटत आहे, कारण हे प्रमाण वाढलेलं आहे मुलांचं छेडखानी प्रकरण वगैरे आणि शहरामध्ये गांजा, दारू जे अवैध धंदे आहे, त्यामुळे सुद्धा पोलीस प्रशासनाने ह्यावर ह्या अशा गुन्हेगार आरोपींवर अंकुश लावले पाहिजे.
रोड रोमियोने अक्षरशः शहरात व तालुक्यातील मुलींची छेड काढलेली आहे. याबाबत पांढरकवड्यातील सुज्ञ नागरिकांनी निवेदन दिले आहे, तरी परंतु अद्यापपर्यंत कुठलीही कारवाई झालेली नाही. या सर्व प्रकारामध्ये पोलीस विभाग व संबंधित विभागाने कोणत्याही राजकीय पक्षाचा दबाव न बाळगता संबंधितावर योग्य ती कारवाई करावी, जेणेकरून शाळेकरी मुली, महाविद्यालयीन मुली सुरक्षित राहील, ही अपेक्षा पांढरकवड्यातील नागरिकांकडून करण्यात येत आहे.